यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ खरे यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केले आणि छत्रपती शिवरायांच्या साक्षीनं या मोहोळ तालुक्यामध्ये खोटी अॅट्रॉसिटी होऊ दिली जाणार नाही याच्याकरताच साक्षात छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेऊन सांगितलं. या मोहोळ तालुक्यामध्ये मागच्या 30 वर्षाच्या काळामध्ये मोहोळ पोलीस स्टेशनच्या जर अॅट्रॉसिटीच्या केसेसचं रेकॉर्ड काढून जर बघितलं तर सगळ्यात जास्त केसेस ह्या राजन पाटलांनी त्याच्या दलित समाजातल्या कार्यकर्त्याकडून मराठा समाजातल्या दुसऱ्या कार्यकर्त्यांवर केलेल्या आहेत. ही रेकॉर्डवर आहे. 90% केसेस अॅट्रॉसिटीच्या राजन पाटलांनी केलेल्या आहेत. तुम्ही रेकॉर्ड करून बघा, माझ्याकडे ते सगळं रेकॉर्ड आहे. खोटं बोलत असेल तर उमेश पाटलावर केस कर, आबरू नुकसानीचा दावा दाखल कर. त्यामुळं विरोधकांना जेरीला आणण्याच्या करता पोलीस स्टेशनचा वापर करून विरोधकांवर अॅट्रॉसिटीची केस, विनयभंगाची केस, चोरीची केस, मारामारीची केस, मार खाल्ला तरी त्यांनाच मारलं म्हणून केस, अशा खोट्या केसेस या राजन पाटलांनी या मोहोळ तालुक्यामध्ये केल्या आणि आज 50 वर्ष या तालुक्यावर एक हाती राज्य केलं. त्यामुळे आता परिवर्तन केलं पाहिजे. 10 मिनिटाचा वेळ राहिलाय, पण मला फक्त एकच मुद्दा मांडायचा आहे. मी आतापर्यंत उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. दररोज 16 ठिकाणी मी स्वतः सभा करतोय, 14 ते 16 सभा रोज करतोय. मागच्या 2 आठवड्यात 80 ते 90 गावामध्ये या पद्धतीच्या भव्य दिव्य सभा या मोहोळ तालुक्यात झाल्या. एवढी प्रचंड गर्दी या पेनूरमध्ये यापूर्वी राजन पाटलाच्या इतिहासात स्वतः अजितदादा आले तरी झाली नव्हती. अजितदादा या ठिकाणचं नेतृत्व मानाजी बापू असतील, चरणराजा असतील, आमचे दाजी चौरे असतील, अजून मान्यवर सगळे आमचे भैयासाहेब असतील, या सगळ्यांनी या ठिकाणची ताकद जी आहे ती आज या ठिकाणी दाखवून दिली. आणि या मोहोळ तालुक्यातल्या या पेनूर गावाला आणि या पेनूर जिल्हा परिषद गटाला अनगर अप्पर तहसील कार्यालयावर जोडून किती मोठी गोडचूक केली ही या गर्दीवरनं राजन पाटलाच्या लक्षात येणार आहे. आधीच 800 वर शुगर गेली, सकाळपर्यंत 1000 वर जाणार आहे. यशवंत माने हा इंदापूरचं पार्सल आपल्याकडे आलं. यशवंत माने, यशवंत विठ्ठल माने, इंदापूरचा जन्म, याच्या वडिलाचा इंदापूरचा जन्म, इंदापूरचं शेळगाव, त्याच्या वडिलाचा आजोबाचा इंदापूरचा जन्म, पंजोबाचा इंदापूरचा जन्म, याच्या 4 पिढ्या, 5 पिढ्या, 10 पिढ्या इंग्रजाच्या काळापासून रेकॉर्ड काढलं तर यशवंत मानेचा जन्म, यशवंत मानेच्या सगळ्या पिढ्याचा जन्म हा इंदापूरच्या शेळगावमध्ये झाला.
यशवंत माने कैकाडी समाजातून येतात. कैकाडी समाजाला शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट आपल्या महाराष्ट्रात मिळत नाही. फक्त बुलढाणा जिल्ह्यातल्या कैकाडी समाजाला, नीट ऐका, बुलढाणा जिल्ह्यातल्या कैकाडी समाजाला शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट मिळतं. यशवंत मानेनं एससीचं सर्टिफिकेट, शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट काढण्याच्या करता त्याचा स्वतःचा वडील, जे ऍक्च्युअल खरे वडील इंदापूरचे, परंतु तिकडचा एक विठ्ठल माने नावाचा एक नाव साधर्म्य असलेली व्यक्ती शोधून काढली, ती पण कैकाडी समाजाची, आणि त्याला स्वतःचा बाप दाखवला. मग हा यशवंत माने किती बापाचा झाला? असे दोन बापाची अवलाद असणारे आमदार आपल्याला चालणार आहे का? अरे आमदारकीसाठी आणि पेट्रोल पंप मिळवण्याच्या करता स्वतःचा बाप बदलणारा माणूस, स्वतःची जात बदलणारा माणूस हा आम्हाला आमदार म्हणून चालणार आहे का? असा बोगस माणूस त्या यशवंत मानेची शेळगाव नावाचं जे गाव आहे त्या गावाच्या ग्रामपंचायतीचा साधा सदस्य नाही, सदस्य. महाराज बापू तुम्ही उपसभापती झाले, पंचायत समिती सदस्य झाले, सगळे रती महारथी इथं आहे. ग्रामपंचायती तुमच्या एवढ्या मोठ्या ग्रामपंचायती चरण तुमची ग्रामपंचायत तर गाजली, सगळी ग्रामपंचायत आणली, सरपंच निवडून आणला. यशवंत माने साधा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा निवडून येऊ शकला नाही. आमदार झाल्यानंतर सुद्धा स्वतःच्या गावची ग्रामपंचायत त्याला निवडून आणता आली नाही, दुसरी पार्टी निवडून आली. अरे ज्याला त्याच्या स्वतःच्या गावाने टाकून दिला त्याला आपण कशाला घ्यायचंय बोकांडी? एवढं साधा आपल्या गिन्हानात घुसत कसं नाही? या राजन पाटलाने आपल्या बोकांडी ज्याला त्याच्या स्वतःच्या गावात कोण कुत्र खात नाही, अरे आमच्या ग्रामपंचायती 13-13ची बॉडी 2-2 इलेक्शन मध्ये एक हाती 100% निकाल लावून आमचा सरपंच निवडून आणतो. ही धमक आहे आमच्यामध्ये. इथं ग्रामपंचायतीचा कोण सदस्य असेल त्याच्या एवढी सुद्धा या यशवंत मानेची लायकी नाही. कशासाठी या मोहोळ तालुक्याने बाहेरचं पार्सल निवडून द्यायचं? कशासाठी या पुणे जिल्ह्यातल्या माणसाला निवडून द्यायचं? राजू खरे आपल्या मतदारसंघातले भूमिपुत्र आहेत. हा मतदारसंघ मोहोळ पंढरपूर उत्तर सोलापूरचा मतदारसंघ आहे. आपल्यातले फटफटी चालू केली की पटकीने जात आहे. तुम्हाला तर पेनूरवाल्यांना तर लय सोपं आहे, 20च मिनिटात राजाभाऊच्या घरात जाते.
20 मिनिटामध्ये राजाभाऊच्या घरी जात आहे. काही यशवंत माने इंदापूरला राहणार, इंदापूरचं पार्सल. आणि त्यामुळे एक लक्षात ठेवा, हा बाजार राजन पाटलांनी मांडला केवळ पैसे मिळवण्याच्या करता. आपला तालुका 3 वेळेला अक्षरशः टेंडर काढून विकला. कुणाला विकलं? तुम्हाला आणि आम्हाला विकलं. आणि काय विकास केला? 3-3 हजार कोटी खर्चले म्हणून हा यशवंत मानेनं सगळीकडे बोर्ड लावल्यात. गबदूला असं हसतंय खुदू खुदू फोटो सगळीकडे. काल परवा एक जण म्हणला फोटोत हसतंय आणि समोर आता का तोंड सुजल्यागत झालंय, तोंड असं असं झालंय सुजल्यागत, हसायचं नावच घेईना. माणसानं गुदगुल्या करून बघितल्या तरी हसना. मोहोळ तालुक्यात अशी लाट आली, यशवंत मानेला हसायला येईना, राजन पाटलाची शुगर 800च्या खाली येईना. बेजार झाली पाट लेकरं दोन, ही दोन ही यशवंत माने आमदार राजन पाटील दोन गावडी रातभर फिरते सगळीकडे अख्ख्या तालुक्यात. पाट जाऊन कडा वाजवायला लागली. घरातली माणसं पायतान काढून घेऊन आले. आला म्हणले मुर्द्या सकाळ सकाळ कशाला आलाय? ही म्हणले मतासाठी आलोय, मतासाठी. अरे मतासाठी आता भीक मागायची वेळ आली यांना. आता आली रे आली, आमची बारी आली राजन पाटील, आमची बारी आली, आमची बारी. इतक्या दिवस तुझी बारी होती. बोलणार आहे फक्त उठून उभं राहावा, वेळ संपली आहे. बोलणार आहे कॅमेरावाला सभा संपली, कॅमेरा बंद करा. उमेश कॅमेरा बंद, उमेश पाटील चालू. एक लक्षात ठेवा, एक 50 वर्ष त्यांना संधी देऊन बघितली, 5 वर्ष फक्त आम्हाला संधी देऊन बघा. या मोहोळ तालुक्याचा कारभारी बदला, कारभारी बदला. निर्णय घ्या, इतिहास घडवा, इतिहास घडवा. राजू खरे यांना 1 लाखाच्या मताधिक्याने निवडून आणा, एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आताच ऑल इंडिया.